अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज एकतीस ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे काम आहे तर नाम आहे, भाग एक. भारतीय परंपरा अथवा धर्माचे वैदिक परंपरेचे वैशिष्ट्य काही असेल तर तो आमचा कर्म विभागाचा सिद्धांत आहे. जे कर्म करतो ते कर्म, त्या कर्माचे पालन, त्या फळापासून निर्माण झालेला संस्कार आणि त्या संस्कारातून पुन्हा कर्म, ही जी सगळी चक्र आहेत त्यामधून त्या कर्माचे फळ भोगल्याशिवाय सुटका नाहीच. या जगामध्ये केलेल्या प्रत्येक कर्माला फळ आहे. तसे मंत्रशास्त्र म्हणते की जपलेल्या प्रत्येक मंत्राचे फळ अनुभवायला येईलच क येईलच. कसं येईल? केवळ एक मंत्र जपला, फळ मिळालं नाही मिळाले, एकास एक प्रमाण नाहीच. म्हणून त्याने असे म्हटलेले आहे की फलिनी नुसती शक्ती नाही तर ती बहुनी शक्ती आहे. जसे एक बीज पेरले तर त्याला शेकडो फळे येतात. एक ज्वारीचा दाणा पेरला पाचशे दाणे मिळत असतात. एक मंत्र स्वीकारला, मंत्र किती उच्चारला त्यापेक्षा मंत्राचा फल फलिनी आणि बहुनी नुसता फल नाही देत तर तो अधिक फल देतो आणि त्यांच्या पुढचा जोक आहे किंवा त्या मंत्राचे अधिक फल आहे. शक्ती म्हणजे मंत्र एक ठरवला आणि वेळ एक ठरवली आणि तिथे बसून त्या मंत्राचे तेवढे ठरवलेल्या संख्येमध्ये जर अनुष्ठान केले तर तो मंत्र, ती व्यक्ती आणि ते स्थान या तिघांनाही सामर्थ्य प्राप्त होते. अशा प्रकारे त्याचे एक स्पष्ट स्पष्टीकरण श्रीधर स्वामींनी आपल्या आर्य संस्कृती पुस्तकात फार छान दिले.
तेहतीस कोटी देवता म्हणजे काय? आमच्या भारत देशामध्ये निरनिराळ्या स्थानावरती तपाचरण करून ऋषी मुनींनी एवढी स्थाने सामर्थ्य संपन्न करून ठेवली आहेत. आंतरग्राह्य शक्ती, प्रामाणिक शक्ती या रूपामध्ये मंत्र प्रकट होतात. मंत्राचे प्रकार केलेत. आपल्याकडे एक ते दहा अक्षरापर्यंत जे मंत्र आहेत की ते बीज मंत्र आहेत. दहा ते वीस अक्षरापर्यंतचे मंत्र हे कर्तरी मंत्र आहेत आणि वीसच्या पुढचे अक्षर असणारे मंत्र जे आहेत ते म्हणजे ग्रंथ, त्याला मर्यादा नाही. संपूर्ण दासबोध हा सुद्धा मंत्र, संपूर्ण ज्ञानेश्वरी सुद्धा हा मंत्र, संपूर्ण एकनाथी भागवत हा सुद्धा मंत्र, पूर्ण गाथा हा एकच मंत्र, पूर्ण यशवंत महात्म्य हा सुद्धा एक मंत्रच आहे. याला माला मंत्र म्हणतात. त्यामुळे दहा अक्षरांच्या पुढील सगळे माला मंत्र आहेत की जे मोठे मोठे ग्रंथ आहेत, कारण त्याच्या मागे त्या त्या संतांची संचित मनःशक्ती उभी आहे. त्यांचे सामर्थ्य त्याच्या ग्रंथाच्या मागे उभे असते. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.